नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता नगरमधून एक महत्त्वाची बातमी. नगर दक्षिण लोकसभेचं राजकारण आता एका वेगळ्याच टप्प्यावर आलंय. त्यातच डॉक्टर सुजय विखे यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली, तर दुसरीकडे आघाडीनं संग्राम जगताप यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे एकीकडे पक्ष आणि दुसरीकडे नातेसंबंध असल्यानं आमदार शिवाजी कर्डिले यांची राजकीय कोंडी झाली आहे. त्यामुळे ते कोणाला मदत करणार यावर चर्चा रंगली होती. अखेर याबाबत कर्डिलेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी भारतीय जनता पक्षाचा निष्ठावान नेता आहे. विखे पाटील आणि माझी मैत्री आहे. मीच सुजयला भाजपात आणल्याचं कर्डिले म्हणाले. दरम्यान राजकारणात नातेसंबंध नसतात, त्यामुळे मी पक्षाचं काम करणार असून डॉक्टर सुजय विखे हेच निवडून येतील असा विश्वास कर्डिले यांनी व्यक्त केला आहे.
विखे कुटुंबाचे आणि माझे गेली अनेक वर्षापासून जवळचे संबंध येतात. जरी कदाचित ते वेगळ्या पक्षात असेल, मी वेगळ्या पक्षात असलो तरी नेहमीच एकमेकाची आमची चर्चा होत असती. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का अडचण येते, संकट येतं, त्या त्या वेळेला तिने अनेक वेळाला मला मदत करण्याचं काम केलं. आणि आज दक्षिणेचे उमेदवार जे झालेत ते देशाचे आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली, माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि माझ्याशी चर्चा करूनच सुजयदादांनी सुद्धा दक्षिणेतून उमेदवारी निवडणूक लढवायचा निर्णय त्याच्यामध्ये घेतला. आणि विशेष करून सांगायचं जर म्हणलं तर 6 महिन्यापूर्वीच राहुरी सहकारी साखर कारखान्याची ज्या वेळेला सभा झाली त्या सभेमध्येच त्यांना विनंती वजा आव्हान केलं होतं का तुम्ही भारतीय जनता पार्टीत या, तुम्हाला दक्षिणेचा खासदार करू. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न पार्टीकडे केला, पक्षाकडे केला आणि पक्षाने सुद्धा त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं. म्हणून ही सर्वशी जी जबाबदारी असेल ती माझ्यावरच राहणार आहे आणि मी कुठल्याही प्रकारची शंका पाळण्याचं काम काय कारण नाही. जावई जरी कदाचित आघाडीकडून उभा जरी असला तरी तुम्हाला सांगतो का मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचा पक्षाचंच काम करणार आहे आणि तो पण प्रामाणिक काम करणार आहे. सगळ्या उमेदवाराच्या पेक्षा पुढं राहून काम करण्याचा प्रयत्न 100% त्याच्यामध्ये केला पण जाईल आणि महाराष्ट्रातून 1 नंबरची सीट निवडून येण्यासाठी अतोनात प्रयत्न करण्याचं काम 100% केलं जाईल.
नगरच्या राजकारणामध्ये सध्या विचित्र स्थिती पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं आता कोण कोणाला पाठिंबा देणार आणि कोण कोणाचा प्रचार करणार हे मात्र आगामी काळात आणखी स्पष्ट होईल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी DOP नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील 3 वर्षांचा अनुभव किंवा 5D Sony NX series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.